नमस्कार, मी राजन चव्हाण. आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहताय INSIDE STORY. 3 दिवसांपूर्वी म्हणजे शुक्रवारी 28 फेब्रुवारी रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली, देवगड आणि वैभववाडी तालुक्याच्या अल्पसंख्याक सेलच्या तालुकाध्यक्षांनी आणि त्यासोबतच अल्पसंख्याक सेलच्या जिल्हा सरचिटणीस आणि अन्य महत्त्वाच्या अल्पसंख्याक सेलच्या पदाधिकाऱ्यांनी उबाठा सेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करत सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये थेट जुहू येथील राणे यांच्या अधीश बंगल्यावरती जाऊन भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. हे सर्व अल्पसंख्याक सेलचे नेते जे आहेत किंवा पदाधिकारी जे आहेत ते मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व करतात, हे इथं मुद्दाम नमूद करावं लागेल. आणि विशेष म्हणजे भाजपामध्ये प्रवेश करणारे हे सर्व मुस्लिम समाजाचं नेतृत्व करणारे आणि माजी शिवसेना उबाठा अल्पसंख्याक सेलच्या कणकवली, देवगड आणि वैभववाडी या तीनही तालुक्यांतील पदाधिकारी होते, हे इथं मुद्दामहून सांगावं लागेल. या मुस्लिम समाजाच्या पदाधिकाऱ्यांच्या भाजपा पक्षप्रवेशानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर राज्यातसुद्धा अनेकांच्या भुवया उंचावल्या असतील, कारण नितेश राणेंबद्दल एक नरेटिव्ह जे आहे ते फिक्स करण्यात आलेलं आहे. म्हणजेच नितेश राणे हे मुस्लिम द्वेषी आहेत, हिंदुत्वाच्या आडून ते समाजात धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना भारत हे संविधानावर चालणारं नव्हे तर हिंदू धर्मावर चालणारं राष्ट्र म्हणून हवं आहे, अशा उजव्या विचारसरणीचे ते नेते आहेत. भाजपवासी झाल्यानंतर आमदार म्हणून आणि आता मंत्री झाल्यानंतर नामदार म्हणून सुद्धा सत्तेच्या आडून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कडवा हिंदुत्वाचा अजेंडा राबवतात. महाराष्ट्र प्रदेश भाजपातील अन्य नेत्यांपेक्षा नितेश राणे यांची जीभ मुस्लिम द्वेष करताना अधिकच तिखट असते. नितेश राणे असे आहेत, ते तसे आहेत, अशा अनेक संदर्भानं ज्यांच्याबद्दल बोललं जातं ते आज घडीला सर्वाधिक लक्षवेधी असणारे भाजपाचे फायर ब्रँड हिंदुत्ववादी युवा नेते म्हणजेच नामदार नितेश नारायणराव राणे होय. आजचा आपला इनसाइड स्टोरीचा विषय आहे, हिंदुत्ववादी नेते असलेले नामदार नितेश राणे खरंच मुस्लिम द्वेषी आहेत काय? जेव्हा जेव्हा हिंदू धर्मियांच्या श्रद्धास्थान असणारे किंवा हिंदू धर्मियांच्या धार्मिक स्थानाबाबत काही आगळीक केली गेली किंवा अनुद्गार काढले गेले तेव्हा तेव्हा किंवा ऐतिहासिक स्थळावरील अतिक्रमण किंवा शिवकालीन किल्ल्यांवरील अतिक्रमण विषय ऐरणीवरती आला तेव्हा तेव्हा भाजपा नेते नितेश राणे यापूर्वी काय बोलले आहेत ते जरा पाहूया.
हे सगळे हिंदुत्वाचे बाप आता सरकारमध्ये बसले. कुठल्याही माझ्या हिंदू बहिणीला अगर वाकड्या नजरेने पाहिलं तुम्ही तर आमचे पोलीस जो करतील ते करतील, आणि चुकल अगर तुम्हाला बेल भेटली तर मी दरवाजावर उभं राहील तुमचा कार्यक्रम करण्यासाठी.
आपल्या ज्या सणासुदीच्या टायमाला बोलतात जय श्रीराम बोलेंगे तो हम उनको नहीं छोडेंगे. मग अल्लाह अकबर का तुझ्या बापाने लिहून ठेवलेलं आहे का इकडे? पण प्रेमाच्या नावाने हिंदू बहिणींशी बोलायचं आणि मग तिचं धर्मांतर करण्यासाठी प्रयत्न करायचा, जोर जबरदस्ती करायची, तिला मारून टाकायचं, तिचं आयुष्य खराब करायचं. ही सगळी नाटकं आता आमच्या महाराष्ट्रात चालणार नाही. थोडा वेळ थांबा तुम्ही. आपल्या राज्यामध्ये देशातला सर्वात कडक धर्मांतर विरोधी कायदा आम्ही तुम्हाला आणून दाखवू आणि आमच्या सगळ्या हिंदू बहिणींना सुरक्षित करून दाखवू. लँड जिहाद करून आमच्या हिंदू समाजाची जमीन व्यापायची, तिथे ते उगाचे थडगे उभे करायचे आणि मग हवेळी शुक्रवारी ह्यांचे गॅस सिलेंडर वरती येणार. कशाला सहन करायचं? तुम्हाला बांधायचं तुमच्या अधिकृत जागा घ्या, पैसे खर्च करा आणि मग काय बांधायचं तिथे बांधा. काय बांधायचंय तर सगळ्या काय सरकारच्या जमिनीवरच तुम्हाला तुमचे पीर वीर बाबा तिथे आणायचे. हे जे काय सर्व धर्म भावाचा जो टेप रिकॉर्डर आहे ना, तो वाजवा तुमच्या पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये लावून, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही.
आता मंत्री म्हणून नामदार झाल्यानंतर आणि पूर्वी आमदार असताना सुद्धा नितेश राणेंची वरील सर्व स्टेटमेंट आपण पाहिली आणि ऐकली तर एक बाब प्रकर्षानं दिसून येते की जेव्हा जेव्हा हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न झाला तेव्हा तेव्हा माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार असलेल्या नारायण राणे या सिंहाचा छावा असलेल्या नितेश राणे यांनी आपली डरकाळी फोडलीच आहे. लव जिहादद्वारे जेव्हा हिंदू मुलींना फसव्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांची घोर फसवणूक केली जाते तेव्हा त्यांना परतायला माहेरचे दोरही नसतात, कारण त्यांनीच स्वतःहून ते माहेरचे दोर आधीच कापलेले असतात. अशा अभागी हिंदू मुलींचं छिन्न विच्छिन्न झालेलं आयुष्य समोर आल्यावर चीड येणं गैर आहे काय? भारत देशात सर्व धर्मीयांना कायद्यानं संरक्षण आणि अधिकार आहे, पण जेव्हा जिहादच्या नावाखाली देशद्रोही कारवाया करून दहशतवादी हल्ले केले जातात तेव्हा ह्या जिहादी विचारांची डोकी कलम करण्याची भाषा करणं हे गैर आहे काय? लँड जिहादच्या नावाखाली हजारो एकर जमीन आपल्या घशात घालण्याविरोधात आवाज उठविणं हे चुकीचं आहे काय? अफजल खानाचा खोतळा वाघ नखांनी बाहेर काढणारे हिंदू धर्मरक्षक, हिंदवी स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्यगाथेचं ज्वलंत उदाहरण असणाऱ्या विशाळगडावरील झालेल्या अतिक्रमणाविरोधात आवाज उठविणे हे गैर आहे काय? राष्ट्रद्रोही मुस्लिमांविरोधात आणि रोहिंग्या आणि बांगलादेशी मुस्लिमांविरोधात आवाज उठवताना नितेश राणे यांनी कधीच यत्किंचितही विचार केला नाही. तसंच राष्ट्रप्रेमी मुस्लिम बांधवांचा गौरव करताना त्यांच्या पाठीशी राहताना सुद्धा नितेश राणे यांनी कधीच आखडता हात घेतला नाही. ही बाब खरं तर चिकित्सक मुस्लिम समाजातील बांधवांना सुद्धा माहीत आहे आणि म्हणूनच राज्यभरामध्ये राष्ट्रद्रोही मुस्लिम समाजाविरोधात बोलणाऱ्या नामदार नितेश राणे यांच्यासोबत कणकवली, देवगड आणि वैभववाडी या त्यांच्या विधानसभा मतदारसंघातील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुद्धा मुस्लिम बांधव कायमच राहिलेला आहे हे दिसून येत आहे. आणि त्याचंच उदाहरण म्हणजे शुक्रवारी अर्थातच जुम्मे के दिन कणकवली विधानसभा मतदारसंघातील मुस्लिम समाजाच्या अल्पसंख्याक नेत्यांनी उबाठा सेनेला अलविदा करत नितेश राणे यांच्या नेतृत्वात भाजपात केलेला पक्षप्रवेश हे म्हणावा लागेल. एरवी प्रत्येक पक्षाची एक विचारधारा असते आणि त्या विचारधारेनुरूपच त्या त्या पक्षाचा नेता हा आपला राजकीय स्टेटमेंट देत असतो, आपली राजकीय वाटचाल करत असतो, हे उघड आहे. देशातीलच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठी सदस्य संख्या असलेला, सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपातील नामदार नितेश राणे यांचं वय बघितलं तर तसं अवघं 6 वर्षांचं आहे. मात्र या 6 वर्षांच्या काळात केवळ एक आमदार ते महाराष्ट्र प्रदेशमधील भाजपाचा हिंदुत्ववादी युवा नेता ही मजल नितेश राणे यांनी स्वकर्तृत्वाने पार केली आहे. ही मजल मारताना पक्षधोरण बिनधास्तपणे आणि रोखठोक मांडताना नितेश राणे यांनी देशद्वेषी मुस्लिम असो किंवा अन्य कुठल्याही समाजातील देशद्वेषी कारवाया करणारा घटक असो, त्यांच्यावर टीका करताना नितेश राणे यांनी कधीच हातचं राखून ठेवलं नाही आणि देशप्रेमी मुस्लिम असो अथवा अन्य समाज असो त्यांच्या पाठीशी राहताना नितेश राणे कधी डगमगले सुद्धा नाहीत. तुर्तास शिवसेना उबाठाच्या अल्पसंख्याक सेलच्या महत्त्वाच्या नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांची साथ सोडून भाजपामध्ये केलेला पक्षप्रवेश हे नितेश राणे हे मुस्लिम द्वेषी आहेत असं म्हणणाऱ्यांना सणसणीत चपराकच म्हणावी लागेल.